श्री शिवमहापुराण शतरुद्रसंहिता अध्याय 15. शिवजींकडून गृहपतीला दिक्पालपद. नंदीश्वर म्हणाला, सनतकुमारजी, नारदांनी गृहपतीच्या बाबतीत जे भविष्य सांगितले ते ऐकून ब्राह्मण दाम्पत्य अतिशय दुःखी झाले. गृहपती आपल्या माताश्री पिताश्रींना म्हणाला, तुम्ही दुःखी होऊ नका. मी मृत्युंजय शिवाची आराधना करून स्वतःचे रक्षण करेन. तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका. गृहपतीने माता पित्यांना एक प्रदक्षिणा घातली, मनोभावे नमस्कार केला, त्यांना धीर दिला आणि गृहपती काशीला आहे. मन कर्णिका नदीत स्नान करून विश्वनाथांचे त्यांनी दर्शन घेतले. त्यानंतर काशीमध्ये एका पिंडाची स्थापना करून त्यांनी खडतर तपश्चर्येला सुरुवात केली. 12 वर्षे त्यांनी साधना केली. तपश्चर्येमुळे इंद्र प्रकट झाले, पण इंद्राचा वर नको होता, शंकरजींचा वर हवा होता. त्यांनी पुन्हा तपश्चर्या आरंभली आणि शिवजी प्रकट झाले. पार्वतीसह शिवजी प्रकटलेले पाहून गृहपतीला आनंद झाला. त्याने मनोभावे वंदन केले. शिवजींनी गृहपतीला वर दिला, आजपासून तू अग्निपदाचा अधिकारी होशील. तू आग्नेयचा स्वामी म्हणजेच दिक्पाल होशील. तू स्थापन केलेले लिंग अग्निश्वर म्हणून प्रसिद्ध पावे. जो अग्निश्वराची पूजा करेल त्याला अग्नीपासून आणि विजेपासून भीती वाटणार नाही, त्याला कधी अपमृत्यू येणार नाही. त्यानंतर त्यांच्या आई-वडिलांना बोलावून दिक्पती म्हणून त्याचा अभिषेक केला. अग्नी हा कल्याणकारी आहे. अध्याय 16. यक्षेश्वरचा अवतार प्रकटला. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, शिवजी हे अहंकारी लोकांचा अहंकार दूर करतात, सज्जनांचा भक्तिभाव वाढवतात. आता यक्षेश्वर अवतारासंबंधी माहिती सांगतो. पूर्वी समुद्र मंथनातून भीषण अग्नीमुळे विष निर्माण झाले. शिवजींनी ते विष प्राशन केले म्हणून त्यांना नीलकंठ म्हणतात. त्यानंतर समुद्र मंथनातून अमृत निघाले, ते देवांनाच मिळाले. रत्ने निघाली त्यावेळी देव आणि दैत्य यांच्यात युद्ध सुरू झाले. राहू चंद्राचे युद्ध सुरू झाले. शिवजींना चंद्र शरण गेले, त्यामुळे त्यांनी चंद्राला मस्तकी धारण केले. युद्ध जिंकल्यामुळे देवांना अहंकार झाला. शिवजींनी यक्षाचे रूप धारण केले. देवांनी आपला अहंकार प्रकट केला. यक्षाने एक काडी टाकली आणि त्यावर शस्त्राचा मारा करून तोडून दाखवा म्हणून सांगितले, पण देवांना ते जमले नाही. यक्ष म्हणजे शिवजी आहेत हे जाणल्यावर सर्व देवतांना शरण गेले. वारंवार वंदन केले. शिवजींनी त्यांना आशीर्वाद दिला. यज्ञाचे रूप घेऊन आले म्हणून यक्षेश्वर अवतार प्रसिद्ध झाला.
अध्याय 17. भगवान शंकरांचे 10 अवतार. नंदीश्वर सनतकुमारांना म्हणाला, आता शिवजींच्या 10 अवतारासंबंधी सांगणार आहे. उपासना करताना याचा उपयोग होतो. महाकाल हा शिवजींचा प्रथम अवतार. हा सज्जनांचा भोग आणि मोक्ष देणारा आहे. महाकाली ही या अवताराची शक्ती आहे. भक्ताला इच्छित फळ देणारी ही शक्ती आहे. तार हा दुसरा अवतार. तारा ही त्याची प्रत्यक्ष शक्ती आहे. हे दोघे भक्तांना सुख, शांती, भोग आणि मोक्ष देतात. बालभुवनेश्वर हा तिसरा अवतार. बालभुवनेश्वर ही त्याची शक्ती आहे. ही सज्जनांना सुख शांती देणारी आहे. षोडश श्री विद्येश हा चौथा अवतार. षोडशी श्रीविद्या ही त्याची शक्ती आहे. हे दोघेही सुख आणि मोक्ष देणारे असे आहे. भैरव हा पाचवा अवतार आहे. भैरवी गिरीला ही त्याची शक्ती आहे. तो भक्तांचा मनोरथ पूर्ण करणारा अवतार आहे. छिन्नमस्तक हा सहावा अवतार आहे. छिन्नमस्तक गिरिजा ही त्याची शक्ती आहे. तो भक्तांचे मनोरथ पूर्ण करते. घुममान हा त्याचा सातवा अवतार आहे. घुमामती ही त्याची शक्ती आहे. हे दोघेही मनापासून उपासना करणाऱ्यांना श्रेष्ठ असे फळ करून देतात. बगलामुख हा आठवा अवतार आहे आणि बगलामुखी ही त्याची शक्ती आहे. ती भक्तांचे जीवन आनंददायी करणारी आहे. मातंग हा नववा अवतार आहे. मातंगी ही त्याची शक्ती आहे. भक्तांच्या सर्व मनोकामना ती पूर्ण करणारी आहे. कमल हा दहावा अवतार. कमला ही त्याची शक्ती आहे. ही भुक्तिमुक्ती प्रदान करणारी आहे. भगवान शंकरांचे 10ही अवतार भक्तांना सुख शांती प्रदान करणे, कार्यसिद्धी पूर्ण करणारे आणि सर्व भावे कल्याण करणारे आहेत. सर्वांच्या कल्याणाचा विचार डोळ्यासमोर या अवतारांची पूजा करावी. आपल्यातील देवत्व आपणास प्रकट करायचे आहे. यासाठी शुद्ध अंतःकरणाने शिवजींची पूजा करून आपले हृदय अधिक शुद्ध बनवावे. आतील शिवचरणाला सर्व भावे शरण जावे. अध्याय 18. शिवजींचे 11 रुद्रावतार. नंदिकेश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला शिवजींचे श्रेष्ठ 11 अवतार सांगणार आहे. दैत्य आणि देवांच्या युद्धात देवांचा पराजय झाल्यावर सर्व देव हे कश्यपांना शरण गेले. कश्यपांनी देवांना धीर दिला आणि ते काशी नगरीत गेले. त्यांनी विश्वनाथांची पूजा केली आणि काशी क्षेत्री एक लिंग स्थापन केले. त्यांनी कठोर साधना केली. त्यामुळे शिवजी प्रसन्न झाले आणि त्यांनी वर मागायला सांगितले. कश्यपांना अतिशय आनंद झाला. त्यांनी हात जोडून विनंती केली की दैत्य हे देवाचा अतिशय छळ करत आहेत, तरी तुम्ही माझ्या पुत्र रूपाने प्रकट होऊन देवांचे रक्षण करा.
त्यांना सुखी करा. कश्यपांचे मनोगत जाणून शिवजींनी त्यांना तथास्तु म्हटले. कश्यप आनंदाने आश्रमात परतले. त्यानंतर शिवजींची 11 रूपे प्रकटली. मोठा उत्सव साजरा झाला. सर्वजण आनंदी झाले. 11 रुद्रांचे कपाली, पिंगळ, भीम, विरूपाक्ष, विलोहित, शास्ता, अजपात, अहिर्बुध्न्य, शंकू, चंड आणि भव असे नामकरण केले. देवकार्यासाठी प्रकट झालेली 11 रुद्र शिवजींचे रूप असून सुरभीचे पुत्र म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी दैत्यांचा पराजय केला आणि देवांना सुखी केले. आजही देवांचे रक्षण करण्यासाठी 11 रुद्र स्वर्गलोकी ईशान्य दिशेला राहतात. अध्याय 19वा. शिवजी अंश दुर्वासांचे चरित्र. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, शिवजींनी दुर्वास म्हणून जो अवतार धारण केला त्याची कथा सांगणार आहे. अत्री हे ब्रह्माजींचे पुत्र, अनुसया ही त्यांची पत्नी आहे. अत्री ऋषींनी कठोर साधना केली. त्यावेळी ब्रह्मा, विष्णू आणि शिवजी प्रकटले. त्यांनी अत्रींचे मनोगत जाणून वर दिला की तुम्हाला आमच्या अंशापासून 3 पुत्र होतील. अनसुयेला अत्रीपासून एक पुत्र झाला, तो ब्रह्माजींचा अंश होता. त्याचे नाव होते चंद्र. अनुसुयेचा दुसरा पुत्र दत्त हा विष्णूचा अंश. तिसरा दुर्वास हा शिवजींचा अंश. तो धर्माने वागणारा होता. त्याने अनेकांची धर्मपरीक्षा घेतली. अंबरीश राजाची परीक्षा घेतली. तसेच त्यांनी प्रभू रामचंद्रांचीही परीक्षा घेतली. तसेच श्रीकृष्ण अवतारात त्यांचीही परीक्षा घेतली. कृष्णाला वर दिला की तुमचे अंग वज्रासारखे होईल. तसेच द्रौपदीला वर दिला. हंसबिंद नावाचा दुष्ट राजा होता. दुर्वासांनी त्याचा नाश केला. त्यांनी ब्रह्मविद्येचा प्रसार केला आणि अनेक भक्तांचा उद्धार केला. अध्याय 20वा. हनुमंताचे अद्भुत चरित्र आणि दास्यभक्ती. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला हनुमंताचे चरित्र सांगतो. हनुमंत रूपाने शिवजींनी अनेक लीला केल्या आहे. शिवजींचे वीर्य सप्तऋषींनी एका पानावर घेतले आणि रामकार्याच्या शुद्धीसाठी गौतम कन्या अंजनीच्या उदरात स्थापन केले. अंजनीला महापराक्रमी पुत्र झाला. तो अवतार होता. त्याचे हनुमान असे नामकरण करण्यात आले. बालपणी सूर्यबिंब हे फळ आहे असे समजून आकाशात उड्डाण केले आणि त्याला गिळून टाकले. देवांनी प्रार्थना केल्यानंतर त्याने सूर्यबिंबाला बाहेर काढले. हनुमान हा शिवजींचाच अवतार आहे हे जाणून देवांना आणि ऋषींना अपार आनंद झाला. अंजनीच्या आज्ञेने तो सूर्याकडे अनेक विद्या शिकला. मातेची आज्ञा घेऊन तो सुग्रीवाकडे गेला. सुग्रीवाने हनुमंताला प्रदान केले. प्रभू रामचंद्र लक्ष्मणासह सीतेचा शोध घेत तिथे आले.
त्यावेळी प्रचंड वानरसेना बरोबर घेऊन सीतेच्या शोधार्थ निघाले. हनुमान रावणाच्या लंकेत आले. तेथे अद्भुत पराक्रम करून दाखवले. आपल्या शेपटीला लावलेल्या अग्नीने लंका जाळली. रामचंद्राला सीतेचे कुशल सांगितले. सर्व वानरसेनेला घेऊन पूल बांधला. लंकेत प्रवेश केला. लक्ष्मणाला शक्ती लागल्या वर संजीवन औषधीचा डोंगर उचलून आणला. रामचंद्राला सहाय्य करून रावणाचा वध केला. सीतेला परत आणले आणि हनुमंतांनी आयुष्यभर दास्य भक्ती केली. अध्याय 21. भैरवाला शाप आणि महेश अवतार. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, एकदा भगवान शंकर पार्वतीसह एकांतात रममाण झाले होते. त्यावेळी दारावर भैरव पहारा करत होता. काही कामानिमित्त पार्वती बाहेर आली. त्यावेळी भैरवाने नारी दृष्टीने तिच्याकडे पाहिले. पार्वतीने भैरवाला शाप दिला, तू पृथ्वीवर जन्म घेऊन सर्वसामान्य जीवन जगशील. ही शापवाणी ऐकून भैरव अतिशय घाबरला. तेवढ्यात शिवजींचे तेथे आगमन झाले. त्यांनी भैरवाला धीर दिला आणि म्हणाले, भैरवा, पार्वतीचा राग व्यर्थ जाणार नाही, परंतु तू माझा परमभक्त आहेस, त्यामुळे तू चिंता करू नकोस. देवीच्या शापाने भैरव वेताळ नावाने उत्पन्न झाला. त्याच्या उद्धारासाठी शिवजींनी महेश आणि गिरिजेने शारदा नावाने पृथ्वीवर अवतार घेतला. लौकिकाला धरून त्यांनी अनेक लीला केल्या. त्या लीलांचे जो कोणी श्रवण करेल त्याला सुख शांती लाभेल. अध्याय 22. क्षीरसागराचे मंथन, देव दैत्य युद्ध आणि विष्णुपुत्रांचा उपद्रव. नंदीश्वर सनतकुमारांना म्हणाला, हे ब्रह्मसूत, आता मी तुम्हाला शिवजींच्या वृषेश अवतारांची कथा सांगणार आहे. पुरातन काली देव आणि दैत्यांनी क्षीरसागराचे मंथन करून अमृतादी रत्ने बाहेर काढली. मंदार पर्वताची रवी आणि वासुकीची दोरी करून क्षीरसागराचे मंथन केले. मंदार पर्वत क्षीरसागर उसळण्यासाठी आणताना तो अतिशय जड असल्यामुळे देवांच्या आणि दानवांच्या हातून निसटला. त्याखाली अनेक देव आणि दानव सापडले. त्यावेळी शिवजींची स्तुती केली. त्यामुळे देव दानव उठले आणि मंदार पर्वत क्षीरसागरामध्ये ठेवून उत्तर तीरावर नेला. त्या मंथनाने देव लोकीची महेश्वरी, भृगुकन्या लक्ष्मी, धन्वंतरी वैद्य, चंद्र, कल्पवृक्ष, परिजात, उच्चैश्रवा, अश्व, ऐरावत हत्ती, शार्ङ्ग, धनुष्य, शंख, कामधेनू, कौस्तुभमणी, अमृत आणि कालकूट विष निघाले. अमृत बाहेर निघताना त्याचे जे थेंब उडाले त्यातून सौंदर्यवान स्त्रिया उत्पन्न झाल्या.
अमृताच्या वाटणीवरून देव दैत्यात युद्ध झाले. श्रीहरींनी मोहिनीचे रूप धारण करून दैत्यांना भुलवले आणि अमृत देवांना पाजले. देवांनी अनेक दैत्यांना ठार केले. अमृतातून निर्माण झालेल्या स्त्रियांना अनेक पुत्र झाले. ते पृथ्वीवर आणि स्वर्गावर उपद्रव करू लागले. त्यामुळे देवांनी शिवजींची प्रार्थना केली. अध्याय 23. शिवजींचा ऋषेश्वर अवतार. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, देवांची प्रार्थना ऐकून शिवजींनी त्यांना अभय दिले. शिवजींनी ऋषभाचे रूप घेतले आणि मोठ्याने गर्जना केली. ते पाताळात गेले. तेथे विष्णुपुत्र आणि ऋषभ यांचे युद्ध झाले. त्यामध्ये विष्णुपुत्राचा नाश झाला. ऋषभ आणि श्रीहरींचे युद्ध झाले. त्यामध्ये श्रीहरींचा पराजय झाला. ऋषभधारी श्री शंकर आहे हे श्रीहरींच्या लक्षात आले. श्रीहरी म्हणाले, शिवजी, मी आपणास ओळखू शकलो नाही, त्याबद्दल मला क्षमा करा, मला माफ करा. शिवजी म्हणाले, आपण महाज्ञानी आहात, तरी देखील स्त्रियांच्या मोहजालात कसे काय सापडलात? आता तुम्ही सावध व्हा. मी नेमून दिलेले कर्तव्य कर्म करण्यासाठी आपल्या स्वस्थानी निघून जा. श्रीहरी म्हणाले, आपली आज्ञा मला शिरसावंद्य आहे, पण माझे सुदर्शन चक्र पाताळात राहिले आहे, ते मी घेऊन येतो. शिवजी म्हणाले, पुन्हा पाताळात जाऊ नको, मी तुला दुसरे दिव्य चक्र देतो. शिवजींनी विष्णूंना दिव्य चक्र दिले. शिवजी म्हणाले, जे कोणी पाताळात प्रवेश करतील त्यांचा तत्काळ मृत्यू होईल. शिवजींचा ऋषेश्वर अवतार विष्णूंचे अज्ञान नाहीसे करणारा आहे. जो कोणी ही कथा परमश्रद्धेने पठन करेल, श्रवण करेल, त्याला सुख शांती लाभेल. अध्याय 23वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.